आरबाईचं आगमन झालेलं आहे आणि आमचा तेजस बघा कसला नाचत आहे आणि त्याचा नाचताना एवढा भारी व्हिडिओ आलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर भरपूर दिवसांनी भेटलेले आहोत आम्ही. आणि मी स्टेजवरती पोचतात पोचतात ही पोरगी एवढी भारी नाचत होती ना, ऑसम. सगळे सगळे बघायला लागलेले. अरे बाई एकच नंबर नाचत होती, आपली मराठीच मुलगी आहे आणि एवढ्या माणसांसमोर ती नाचत होती. खरंच लय बरा वाटला. अशीच काहीतरी प्रगती करा, असंच नाव कमवत राहा, पुढं जात राहा. तुम्हाला आम्ही फुल सपोर्ट करू, काही टेन्शन घेऊ नका. तर बाई मस्तच वाटला.
वा, क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या. अदा ताल शृंगार लावणीचा परफेक्ट वार आमच्या कृपाजी परदेशी आणि या डान्ससाठी आमच्या Rashmita popeta या ठिकाणी उपस्थित आहेत. जबरदस्त दमदार झालेली आहे. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत.
हॅलो, सदर आपल्या आम्ही भूमिपुत्र कलाकार.
अंतर घ्या, इकडे इकडे वेट या बाजूला.
आता नाही ना, मी रागवलो.
झालं, कव्हर झालं.
आणि अंपायर दोन पिवला.
बाई आले आता क्रिकेट खेळायला कुंडेवालला. तर तुम्ही बघू शकता लईच मजा आहे आणि आम्ही सगळे भूमिपुत्र भेटलेले आहे आणि मजाच येते. तुला काय वाटतं? कामाचा वास येतो. घे.
हे सारंगण हळूहळू होईल.
कामाचा वास येतो. मी बोललो घे.
पहिली कलाप्रेमी तुमचा मला दिसत नाही.
सावधान.
सर्कल बघा, सगळं सर्कल बघा ना, तुमचा सर्कल बघा.
तर बघू शकता तुम्ही सगळं गोल भोवती राहिलेलं आहे तुम्ही.
भैरीनाथ मध्ये.
मोरया,
छत्रपती शिवाजी महाराज की, लोकनेते दिवंगत दिबा पाटील साहेबांचा.
जय विजय सो
आणि कॅप सगळ्यांनी काढून घ्यायचे. कॅप असतील डोक्यावरती तर आपण रिमूव्ह करा. चला डीजे रेडी आहात? आपण नेहमीच कार्यक्रमाचा आरंभ करत असताना देशाला आपण राष्ट्राला वंदन करतो राष्ट्रगीताच्या माध्यमातून. एक साथ सावधान, एक साथ विश्राम, एक साथ सावधान. राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष.
मागे गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे गाथा, जय हे जय हे
भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की लोकनेते दिवंगत दिबा पाटील साहेबांचा विश्राम.
जय, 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 विजय असो.
धन्यवाद. खर तर हे क्षणचित्र टिपले जात आहे.
तिचा कुठंच लक्ष नसतंय, ती पहिल्यापासून अशीच आहे लुद्दू बुद्दू. तिला तिकडे आवाज देताना अनाउन्समेंट करताय तरी पण ही इकडेच मरतय.
सांगावंसं आनंद वाटतो की आपला अमन वास्कर आणि आपल्या सर्व कलाकारांच्या वतीने ही स्पर्धा आज आयोजित केली आहे. आज या
जायला आम्हाला युट्यूब
कलाकार प्रीमियर लीगच्या माध्यमातून कलाकार अनेक आलेले आहेत. सगळ्या कलाकारांचा आपण सन्मान करूयात. पहिल्या सन्मानाकडे वळूयात. मी राजेश्रीजी कोळी यांना विनंती करेन की आपण सन्मान स्वीकारण्यासाठी समोर यायचंय.
सगळ्यांना हात मिळवायला आलाय.
नाट्य कलाकार खरं तर अनेक नाटकं ज्यांनी केलेले आहेत, अनेक नाटकांमध्ये ज्यांनी व्यावसायिक नाटकं असतील, सामाजिक नाटकं असतील, अशा अनेक नाटकांमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे. आपण पहिल्या सन्मानाकडे वळतो आहोत ते म्हणजे राजश्रीजी कोळी नाट्य कलाकार आहेत. त्याचप्रमाणे अतिशय उत्तम अशा रील स्टार देखील आहेत. त्यांच्या सन्मानाकडे वळूयात. मी विनंती करेन आयोजकांच्या माध्यमातून टीपी दादा म्हणजेच तेजस पाटील यांना विनंती करेन की आपण हा शुभ सन्मान घेऊयात. हा सन्मान आहे या प्रीमियर लीगचा, त्याचबरोबरीनं हा सन्मान आहे मायेचा, प्रेमाचा, आपुलकीचा आणि अर्थातच हा सन्मान आहे आपल्या संस्कृतीचा, तो सन्मान दिला जातो आहे.
टाकल्यावर वारा बघा कसला होता आणि तिकडं वाळू.
राजश्रीजी कोळी नाट्य कलाकार यांचा शुभ सन्मान या ठिकाणी करतो आहोत. त्यानंतर पुढल्या सन्मानाकडे वळूयात. मी पुन्हा एकदा विनंती करेन उपासना घोसाळकर यांना. या देखील नाट्य कलाकार आहेत, अनेक नाटकांमध्ये ज्यांनी भूमिका केलेल्या आहेत, त्याचबरोबरीनं स्वतः लॉयर आहेत.
Thank you. आम्ही भूमिपुत्र कलाकार प्रीमियर लीग सातत्याने पाहतात. आज आपल्याला सुंदर इथे फटके पाहायला मिळतात. पहिल्या इनिंग मध्ये दिनेश पाटील आणि दर्शन पाटीलच्या बॅटमधून संघाची धावसंख्या 6 आणि पुढे. संघाची धावसंख्या टोटल रन्स 48 आकड्यावरती. टोबलचा इशारा पंचाचा. प्रेमचा चेंडू पहाडी उघडे डोले आणि पुढचा चेंडू आहे फ्री.
ग्रीनचा चेंडू तर पाहू शकाल ते 15 क्षेत्ररक्षक पोहोचेल तत्पूर्वी लॉंग स्टॉप सीमारेषा पलीकडे वन बॉल कंप्लीट झाली आणि पहिल्या पूर्वार्धाचा खेळ पूर्ण झाला.
हा पण बघ घातलाय. पोरा सगळी त्यालाच गोलांडा घातलाय.
आपण पाहिलं तर डीपी फायटर संघाने प्रथम फलंदाजी करताना तब्बल 2 बाद 84 धावा आणि 85 धावेचा टार्गेट असेल.
तर आम्हाला इथे येऊन खूप मजा आलेली आहे. पहिल्यांदा आलेली आहे
तर एएन कनेक्शन आपण पाहिलं तर संघाला येणाऱ्या 30 बॉल मध्ये
पहिल्यांदा आले. कादड बकरी आहे, बाकी खाताही नसती. काय करायचं येऊन?
टोटल रन्स आपण पाहिल्या, टार्गेट आहे 85 धावेचा.
तर बघू शकता तुम्ही, यो आलेला आहे वरती.
चला 30 बॉल 85 धावा.
नमस्कार, हाय, हॅलो. तात्या विंचू कोण आहे तोंड तरी दाखवा आम्हाला. नाही, हे सिक्रेट आहे. तर बाई बघू शकता तुम्ही, मी युट्यूबला तर टाकणारच आहे यांना, माहिती नाही कोण आहे. याचा तोंड काय अंगठा टाकला वाटत तोंडांच्या. घे ना, ही बाटली घाल ना तोंडात. अयो मा, म्हणजे तुझ्या ओळखीचं आहे कोणतरी. हाय, मला बनवू लागतंय म्हणजे आता. हे तर मला बनवावं लागतंय, मला पण बनवायला. तुम्हाला पण ओळखते, तुला पण ओळखते, आपल्याला हात नाही मिळवला. तात्या विंचू ओळखायला म्हणून तो 100 वेळा हात मिळवायला लागतोय.
एएन क्रेशर संघाला टार्गेट येणाऱ्या 30 बॉल मध्ये 84 धावेचा टार्गेट आहे. डीपी फायटर संघ मैदानाच्या आतमध्ये उतरला. चला सलामी जोडी लगेच पाठवायचे आपण. एएन क्रेशर संघ आपण लगेच सलामी जोडी पाठवा.
हे आहेत निखिल भोपी. निखिल भोपी बायकोला आणायची ना, स्वतः एकट्या एकट्या फिरत. दिवस कादर भाकरी आहेत, दोन दिशा खाल्ल्या, होता कोणाचा तो पण खाल्ला. फोटो काढायला माणूस चांगला भेटलाय.
चला एएन क्रेशर संघ आपला एक खेळाडू पाठवा आमच्या कॉमेंट्री बॉक्स मध्ये.
काले आल्या का गोरे आल्या? ज्या हायला.
माझा वाद जात असेल आपल्यापर्यंत फलंदाजी करणारा संघ एएन क्रेशर आपण या एक खेळाडू आमच्या कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचंय खेळाडूची नावं सांगण्यासाठी.
माझा लय जुना माणूस आहे
आम्ही वारंवार विचारणार आहे आणि फलंदाज पाठवा लगेच. बेस्ट फिल्डर, उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, मालिका वीर यासाठी बक्षीस आहे, त्यामुळे आम्हाला नावांची गरज आहे. एक खेळाडू आपण यायचं आहे.
स्टेजवर.
निघू आपण आता. हा, थोड्या वेळात निघू.
दिनेश पाटीलच्या बॅटमधून धडाकेबंद फलंदाजी आपण पाहिली. अर्धशतक त्याच्या बॅटमधून पाहिला. लाजवाब फटके आपण पाहिले. चला सलामी जोडी पाठवा. सलामीची जोडी जायचं लगेच. तर 9 चौकार आणि 3 षटकार टोकले.
हाय, अरे बाई.
नाही, निघेन मी पण आता थोडा वेळ येतो घ्यायला. झाले मीटिंग. उद्याच का?
पर पतलू की जोडी.
आपण 5 षटकं ही 25 मिनिटाच्या आतमध्ये कंप्लीट करायची आहे. डीपी फायटर संघ अन्यथा एक खेळाडू 38 सर्कलच्या आतमध्ये घेतला जाईल.
अमन बघ, अमन. ए अमन मिठा मारतोय.
सुंदरशा वेशभूषा देखील आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याचे प्रोप्रायटर आहेत अमृतजी म्हात्रे, अर्णवी आर्ट्स.
पोरांची मजा जाम.
त्याचबरोबर ना अमृतजी म्हात्रे यांच्या माध्यमातून या सगळ्या वेशभूषा आपल्याला दिसत आहेत. या स्पर्धेला अगदी छानसं सुंदरसं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यातून आपण जाऊयात पुन्हा एकदा अतिथी कक्षामध्ये, जिथे दोन सन्मान आपण घेत आहोत आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण कॉम बॉक्सकडे वळणार आहोत.
त्याचा गॉगल बघ कुठं चाललाय, डोल्याच्या वर.
मी कैलाशी राजे यांना विनंती करेन की आपण सन्मान स्वीकारण्यासाठी यायचं आहे. एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो, पत्रकार म्हटलं तर अन्यायाला वाचा फोडण्याचं काम लेखणीच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष ज्यांच्या माध्यमातून आहे, वेगवेगळ्या बातमी ज्यांच्या माध्यमातून दिल्या जातात, असे आमचे कैलाशी राजे यांचा शुभ सन्मान आपण घेत आहोत.
काय आता निघू. येता घरा चल.
त्यानंतर पुढला सन्मान असेल, मी विनंती करेन अरुणजी पाटील यांना की आपण सन्मानासाठी तयार राहायचं आहे.
हे आहे चिंतामणी काका, बिझी आहेत.
त्याचबरोबर ए के म्हात्रे यांना देखील विनंती असेल की आपण सन्मानासाठी तयार राहायचं आहे.
सोमटण्याला रसायन शंकराचं मंदिर ये हा का.
मी टीपी दादा.
पोरांची मजा जाम आहे काय याच्यात. प्रतीक स्पॉन्सर होते.
एन क्रिएशन हा संघ मात्र इथे दुसऱ्या सत्रामध्ये 85 धावेचा टार्गेट स्ट्राईक वरती.
ओव्हर क्रमांक दुसरा गोलंदाज.
मला ओळखली का? ना ओळखली, खोटा आहेस, ओळखली अशी म्हणून ताजा करतो.
चांगला फटका पाहू शकाल. इथे चेंडू पकडीपर्यंत एकदम कंप्लीट झाली.
अरे बुटा भरली बघ खालती. बघताय बुटा भरली आणि तू बघतो खालती.
संघाची धावसंख्या 8. विचार केला तर या मॅच मध्ये 85 धावेचा टार्गेट सेट करायचं आहे जिंकण्यासाठी.
मजा बघा, पोरांना पकडते तो.
नेक्स्ट मॅच बहिरीनाथ कलाप्रेमी आणि एम इंडियन्स ही लढत आपल्याला पाहायला मिळेल. एबी इंडियन्स आणि नक्कीच बहिरीनाथ कलाप्रेमी. टॉस जिंकला बहिरीनाथ कलाप्रेमी संघाने. जसा सामना संपेल लगेच आपण आपला जो काही निर्णय असेल तो निर्णय शंभर बजावणी करून मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
अरे दिसला दिसला कोण आहे आम्हाला समजला कोण आहे.
षटकातील पुढला बॉल दिनेश पाटील लाजवाब, खूप चांगला परफॉर्मन्स, चांगल्या पद्धतीचा चेंडू उतरला. हा चेंडू डॉट जातोय. आता मात्र शांत ठेवलाय. जर विचार केला तर दोन्ही फलंदाजांना.
मोडला कंचाय घाल्यान जमलेला लगीन मोडला. धन्यवाद.
नक्कीच खूप सुंदर गीत रुपेश दादा टोबरे, आमच्या मनापासून आभार. कोणावीचे आहेत दादा, एक कलाकार त्यांची कला सादर करताना सातत्याने पाहता. एक सुंदर आज आपण पाहतो.
तुमची संघाला गरज आहे. त्यांच्या सोबत त्यांच्या पत्नी देवयानी. नमस्कार आई, तुमचं देखील स्वागत. सामन्याकडे वळतोय राहुल प्रधान याच्यावर चौका मारल्यानंतर कमबॅक. पुढचा चेंडू सुरेख प्रकारचा चेंडू, चेंडू फलंदाजाला काही समजलं नाही. एका निर्धाव चेंडूची झाली सांगता आणि इथे मात्र पंचांचा इशारा षटक समाप्तीचा. Over to commentary box.
Thank you Aman.
गडबड काय नाही तर चेअर करायला बघा कधी पोरी येते आधी का नाही, मजा येईल का नाही? अमर दादा सिक्स.
तांब्यान दारू पिताव काय?
तांब्यान पण नाही, डायरेक्ट
करशील पण नाही, आम्ही पिशवीत पिता.
सिगरेटचा बॉक्स कपल्यावर आम्ही माहितीये का भरायला सांगतो, पण सिगरेट भरायला नाही सांगू.
ओ, जबरदस्त. चला आता परत.
तर षटकातील पुढला बॉल. हसी मजाक आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो सातत्याने. इथे
नाही करायची आहे का इथंच उडवायचा असती. छापा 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 छापा.
एका धावेने पुढे 22 खेळाडूंची धावसंख्या पहाडीत पाहायला मिळते.
स्वतःच्या छापा वरल्या लगे छापा शाण्या. सगळ्यांच्या लेट आलेली आहे नाही. इकडं पीओपी दाबत आहे तर बघू शकता तुम्ही.
12 बॉल 60 धावेची आवश्यकता आणि पहिला बॉल कोणता चेंडू आपण पाहू शकाल.
डोकरे किती दाबत बा झाला. अगं नाही फोटो करायचा, सगळी गेली डोकरी.
चांगल्या चेंडू इथे आपण पाहू शकाल सुवर्ण अशा दोन धावा आल्या
काय गेलतीस तू? जवानी तेरे को अभी भी है, बुड्ढी हो गई तू अभी.
आणि आपण पुढला चेंडू फ्री हिट असेल.
ए कुणाल, कसा आहे?
सामना कठीण झालाय एबी संघापुढे, पण 12 बॉल अद्याप विचार केला तर 58 धावेची आवश्यकता.
सॉरी, मला जोर समजली असतीस तू आता.
प्रेमचा बॉल, पहिला बॉल चांगला फटका.
चल तिकडे डापण्या, दम्या मरशील कार.
पुढे क्षेत्ररक्षक पोहोचेपर्यंत हा प्रेमचा चेंडू आहे आणि तदनंतर दोन धावेसाठी फिरकी चुकीची आणि चेंडू आल्या 6 रन्स.
ए डापण्या, मरशील कार तो. हे गाईज, अरे भाई, तुम्ही बघू शकता या साईडला तर आहे डापण्या, बघू शकता इथून दिसत असेल तर.
इथे पुढे धावा आले आपण पाहिलं तर फिरकीमध्ये आणि आता संघाची धावसंख्या 6 पुढे. धावसंख्या झाली तब्बल
काय
35 धावा झाल्या.
अमन आजकाल लाईफ बिझी आहे.
87 धावेचं लक्ष पूर्ण करायचं मॅच मध्ये.
मोटू और पतलू की जोडी.
7 बॉल 45 धावा, 44 धावेची गरज आहे आणि हा चेंडू पाहू शकाल मात्र दोन क्षेत्ररक्षक एकत्र आले, ते कॉल झाला नव्हता आणि त्यानंतर दुसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय आणि इथे 2 रन्स कंप्लीट झाले.
ए मोटू, अरे पतलू, अरे भाई, अरे जरा बायकोला भूक लागले. यो गुलाबाचं फुल कोणाला पण देत, घेऊन ठेव. माझा देव होता, मी त्याला बोललो बायको असून पण दुसऱ्याला फुल द्यायला जाता.
आता 6 बॉल
ज्या आईला तुला काहीतरी जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे.
42 धावा. एबी इलेव्हन संघाला जिंकण्यासाठी 6 बॉल 42 धावा. सृष्टी स्पोर्ट पुढली मॅच आपल्याला पाहायला मिळेल आणि नक्कीच अण्णांची कॉमेंट्री आपल्याला पाहायला मिळेल. लगावा टीम रोशन. Next match.
डापण्या आहे किती र. ए डापण्या, ज्या आईला मला पोपेटा बोलली. अरे भाई बोल, अरे भाई.
पुन्हा बॉल
मोठ्या आई, तू नको जा मला.
रिवर्स करण्याचा प्रयत्न झाला आणि आता
अगं नको ग. अगं ये ग, ये. तू चांगले आहे, तू चांगले आहे, चांगले. अगं ये ग, अगं नको ग, जाऊ.
आता मी दोन शब्द बोलू का?
पिसली अगं माझ्या आई, अगं तू माझी मैत्रीण आहेस बघ.
2 चेंडू आणि 37 धावा.
नाही नाही नाही, तू तशीच नाही. अगं ये ग आहे, ये ग.
चेंडू आणि पहिला बॉल. आता एक चेंडू 2 धावा.
जुना चेंडू का नाही? हॅलो, त्या मॅचचा मॅन ऑफ the match hero Sarthak Thakur ठरलाय, ज्याच्या बॅट मधून आपण पाहिलं 10 बॉल 30 रन यायचा सार्थक ठाकूर या मॅचचा मॅन ऑफ the match hero.
मराची वाट बघतो पण काय करायची, ज्या आयला म्हातारी जिवंत झाली.
मॅच मध्ये तो हिरो ठरला. गायक आमचे रितेश कदम यांचं आगमन झालं आपला
यांना ओळखतच असाल. अगं पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
या पण व्यासपीठावरती सर आपलं स्वागत असेल.
इथेच गाणं कुठला आहे ग?
सार्थक ठाकूर ठरला या मॅचचा मॅन ऑफ the match hero.
विसरलो me. इथेच कोणता गाणी आहे तुझा?
लाजवाब फलंदाजी केली.
बोल चल जरासा.
प्रकाश चौगुले गायक
चॉकलेट आहे तोंडात.
आईला बोलता बोलता घे तोंडावर टाक माझ्या फेक.
आमचे इथे आले. देखील मोजकच कलाकार आपल्याला सहर्ष स्वागत. येणारे सिंगर असतील, गायक असतील, कलाकार असतील, यांचं सहर्ष सहर्ष स्वागत केलं जातं.
एक काम कर, पहिले तूच बोल, दुसऱ्याला सोल्युशन देताना तूच बोल.
शिंगाला नवरा इथेच आहे, भले कवटा फिंगालाची पडली तरी पण बोल.
सुंदर मॅच, सुंदर लढती आपण पाहतात.
तोंडांचं खाऊ आधी.
आता नक्कीच नवीन मॅच, नवीन लढत.
शिंगाला नवरा जायलाय गो, कोलबी नवरी जायली गो बाय.
अमन वास्करचा संघ आपल्याला खेळताना पाहायला मिळेल.
शिंगाला नवरा जायलाय गो, कोलबी नवरी जायली गो बाय.
तर आपण जाऊयात टॉप बॉक्स मध्ये, जिथे आपण सामन्याची ट्रॉफी देत आहोत सार्थकला.
या.
आणि पापलेटवाली
अरे उद्दाला अगं उद्दाला नवरा जायला गो,
अरे उदाना नवरीचे मांडवा दारी गो बाय.
शिंगाला नवरा
सरगा दादा सजलाय गो, गोलू जायली करवली.
या सामन्यातील हिरो की ज्याने आपल्याला खूप कामगिरी केली आपल्या टीमसाठी आणि त्याला आपण देऊयात सामनावीरची ट्रॉफी चिंतामणी ठाकूर यांच्या शुभ हस्ते.
चिंबोऱ्या दादा नाचतैरा, वाकटी निघाली करवली.
पापलेटवाली टीम चिंतामणी ठाकूर यांच्या शुभ हस्ते आपण ट्रॉफी पाहूया.
दारू पिऊन शिटी पी परलाई र, परलाई मंगले दारी गो बाय.
एक्सपिरियन्स आपल्याला पाहायला मिळेल.
शिंगाला नवरा जायलाय गो,
टीम बघा
नवरी शिंगाली झाली गो बाय.
कोलबी नवरी जायली गो बाय.
सोमनाथ दादा आयलाय गो, भूमिपुत्रांचे.
आईलाय मॅचे पावाला.
चला
नक्कीच आपण जाऊया.
खेळू.
चौकार मिळाला 4, स्कोर स्कोर झालाय 20.
टोपी घेऊन परत काढ बोलत, मग टोपी घेऊन परत.
पाहूया काय होणार, काय घडणार मैदानाच्या आतमध्ये. दमदार सामना पाहायला मिळतोय. सर्व प्रेक्षकांची गर्दी ग्राउंडवर लागली.
हा, ओके ओके, डन.
हेलिकॉप्टर आणि चेंडू मात्र क्षेत्ररक्षक जज करतोय, चेंडू पकडलाय, संपलाय खेळाडूचा खेळ.
मित्रांनो, इकडे टीम रेडी आहे. Reel star team versus YouTuber team अशी टीम रेडी आहे.
पकडलाय, मधला अप्रतिम कामगिरी.
तर बघूया कोण जिंकतंय, कोण कसं खेळतंय, काय काय करतंय, सगळं बघूया आपण.
सिंगल डबलला भर देतात, पण एकेरी दुहेरी खेळाडूने मात्र डावखुरा खालचा ठेवलाय. माझा अजून दादांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते टॉस कॉल करायचा आहे.
काय पण जे
रील स्टार आणि युट्यूब स्टार झाला टॉस, रील स्टार आणि टॉस जिंकला. निर्णय काय?
ग्राउंड घे, ग्राउंड.
आता मात्र चेंडू आणि धावांचं समीकरण 11 चेंडू 15 धावांची गरज.
नंतर पण टच करायचं.
मॅचला सुरुवात होते आणि आपली टीम बॅटिंग करत आहोत आणि समोरची टीम बॉलिंग करणार आहे. तर पहिला उतरले सृष्टी, बघूया कसं काय होतंय.
तर बघा आपण एक महत्वाची सूचना करतोय, काही राग मानू नका, भाऊ म्हणून बोलतोय.
ऑल the best तुमच्या मॅच साठी.
<laughs>
ज्या वेळेला आपण
जय मोरया.
चला एक संघाने 2 मिनिट झाल्यानंतर देवी आणि दिगंबर कोळी यांचे मिसेस आहेत आणि इथे पाहू शकाल माझा सृष्टी ठाकूर यांनी जर षटकार ठोकला तर अमनदादा वास्कर यांच्या वतीनं 2000 रुपयाचं कॅश प्राइज, 2000 रुपयाचं कॅश प्राइज लागलंय.
क्या बात है, क्या बात है.
षटकातील पुढला बॉल, चांगला फटका.
ये गेंद देखिए,
बड़ा शॉट उठा दिया, इस गेंद को गेंद जाती मैदान के बाहर, अंपायर का इशारा लॉन्ग.
डीजे डीजे डीजे, अगर सृष्टि को आउट करना है तो अमन को बाहर निकालो वहां से. और ये क्या?
भैरवनाथ आणि अनिकेत प्रकाशजी चौगुले कुठे गेले दिसत नाही.
गणेश नाईक.
तुमचं नाव झालं पाहिजे गणेश भाई या प्रीमियर लीग मध्ये. आलो मी तुमच्याकडे थांबा. तोपर्यंत तुम्ही इकडे वळा, आम्ही तिकडे बोलतो.
धन्यवाद. आपण पाहतात मित्रांनो भूमिपुत्र कलाकार प्रीमियर लीग संघटना ही स्पर्धा आणि आमच्या भगिनी आपल्याला पाहायला मिळतील, सन्मानित केले जाईल.
अशा प्रकारे आम्ही मॅच हारलो, पण लय मजा आली खेळायला.
उत्कृष्ट गायक आहेत, सिंगर आहेत, आपण त्यांचा सन्मान करतो या स्पर्धेच्या वतीने. आपण पाहतात मित्रांनो.
काय वाटलं? मजा आली ना? लय मजा आली ना?
त्यानंतर वर्सेस सृष्टी स्पोर्ट्स.
सृष्टी कसं वाटतंय? अरुण, अरुण कसं वाटतंय?
जिंकली, कोण हरत नसतं.
क्या बात आहे, व्हेरी गुड.
आपल्या इबूत मारलेल्या टाचण्या टावल्याला मी बघितल्या त्या टाकल्या.
<laughs>
आग लागली त्यांच्या भागोदारी पेटला मेला त्यांचा थोबा.
सगळे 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 जिंकले, सगळे जिंकले. टाळ्या टाळ्या वाजा, टाळ्या.
कुकू लावतो, कुंकू फिरवतो.
क्या बात आहे, टाळ्या टाळ्या वाजा, टाळ्या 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 वाजा.
चांगला नारळ निघला, चांगला भावना होता.
Very good.
खूप मजा आली आणि सगळ्या खूप खुश आहेत.
चला, सामना सुरू करा. डीजे अजिबात आता फक्त चार झटकून लगेच दुसरं.
पुढचा आता उतरलाय.
चाललेलो आहो घरी. तर इकडे बघू शकता ही एरी कशी नाचतय.
षटक क्रमांक तिसरा तिसरा ओव्हर, 4 ओव्हरची मॅच आहे.
आता परत कधी भेटशील? कधी भेटू?
अगोदरचा सामना या लीग मध्ये आपण पाहिला ना तर केएल क्रिएशन संघाने मात्र गमावलाय.
हिच्या इथं लग्नाला येणार आहे. हा.
त्यानंतर आपण पाहिला तर भैरवनाथ कलाप्रेमी संघाने एक सामना जिंकलाय लीग मध्ये.
आधी गे तिला तिला तांदूळ उंड माये. ए डिंक चिका टिक चिका डिंक चिका टिक चिका.
4 पुढे धावसंख्या झाली तब्बल
अहो, मी चालली हो, चालली चालली हो, बा चालता हो, चालली हो. आम्ही घरात चालली हो.
2.1 आकड्यावरती. तिसऱ्या षटकातील शेवटचा बॉल.
लग्न परली लय जोरान परली, आई शपथ सांगतोय.
सचिन ठाकूर नॉन
पहिलाच बॉल आणि पहिलाच षटकार मारला.
ठाकूर चांगली पार्टनरशिप, चांगली साझेदारी आपण पाहतोय.
कसली परली, पहिलाच बॉल आणि पहिलाच षटकार.
आपण पहिल्या सत्रामध्ये फलंदाजी करताना 4 ओव्हरची मॅच
आपल्यांच्या निजावाची मजा काय बाई वेगळीच असतंय. कसा हातावर घेतलाय भाकरीचा गोल गोल आणि त्याच्यावर टाकलेली आहे चिंबोरी ना बटाटा. जावयाला बटाटा खायला घातला. जे आला जावं येईल का परत?
हातावरच्या भाकरी नसतं.
भाकरी कशी गोल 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 गोल.
सासूला भाकर लागते गोल न खाताना तुकडा करून खातोय.
बघ ना.
कोसळलेली मेली.
ए, तू तुझ्या सासूला नको बोलू, घरी झालं तुला मार भेट.
I my sorry, I my.
I my sorry.
मेली तरी आलाय.
ही स्पर्धा आज आपण जरा वास्कर यांच्या माध्यमातून
पुल्या बरे आपटली.
गाव सांगा, गाव, गाव सांगा. या देवाला.
सुंदर स्पर्धा येणाऱ्या पाहुण्यांचं मनापासून आम्ही शुभेच्छा
बेलवलीला राहतस तू, गावन राहतस.
घरातला पाठवलं तर चालतील, ट्रान्सफर होतील मला.
सुरूचे स्वागत करतो.
बेलवलीला गावन राहतस.
तीन षटकाची मॅच आपण पूर्ण झाला.
बटाट्याशी चवाला आणली, बटाट्याशी बटाट्याशी.
इनिंगमध्ये आता शेवटचे 6 बॉल, अंतिमचे 6 चेंडू उरले. त्याला शेवटचा षटक गोलंदाज राहुल.
घास तुला लय पुण्य भेटतील.
क्रिकेटच्या रीजनमध्ये